नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासाठी एक खूप खास दिवस आहे, कारण आपल्या चॅनलने 200 सबस्क्रायबर्स पूर्ण केले आहेत. हे शक्य झालंय फक्त तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे. मी जेव्हा पहिल्यांदा हा चॅनल सुरू केला तेव्हा कल्पनाही केली नव्हती की इतक्या लवकर 200 लोक माझ्या कंटेंटशी जोडले जातील. पण तुमच्या कमेंट्स, लाईक्स आणि प्रतिसादामुळे मला रोज नवं काहीतरी देण्याची प्रेरणा मिळते. तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्यच नव्हतं. पुढेही असे साथ द्या, कारण अजून खूप भयकथा, थरारक अनुभव आणि भन्नाट व्हिडिओ येणार आहेत. आता आपलं पुढचं टार्गेट आहे 500 सबस्क्रायबर्स. चला, हेही शक्य करूया. शेवटी पुन्हा एकदा धन्यवाद. तुम्हीच माझ्या या प्रवासाचा खरा भाग आहात. भेटूया पुढच्या व्हिडिओत.